रावणाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी मंदोदरीचे काय झाले? रामायणामधील रावणाची पत्नी मंदोदरी ही तर सगळ्यांना माहीतच असेल. तीच मंदोदरी जी रावणाला चुकीची कामं करण्यापासून थांबवत असे. असं म्हटलं जातं की रावणाची पत्नी मंदोदरी ही एक ज्ञानी स्त्री होती. तिला या युद्धाचे परिणाम माहीत होते, त्यामुळे ती या युद्धाच्या विरुद्ध होती. मंदोदरीचे चरित्र रामायणामध्ये खूप चांगले दाखवले आहे. जेव्हा रावणाने सीतेचे हरण करून लंकेमध्ये आणले होते तेव्हा मंदोदरीने रावणाला असे करण्यापासून थांबवले होते. सीतामातेच्या हरणानंतर सुद्धा मंदोदरी रावणाला सीतामातेला भगवान श्रीरामांकडे परत करण्यासाठी सांगत होती. पण हट्टी रावणाने मंदोदरीचे बोलणे ऐकले नाही आणि लंकेचा विनाश झाला. भगवान श्रीराम आणि रावणाचे युद्ध झाले आणि रावण मारला गेला. मंदोदरीची इच्छा असूनही ती त्याला वाचवू शकली नाही. पण तुम्हाला हे माहीत आहे का, रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीचे काय झाले? मंदोदरी कोण होती? खरंच रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीने विभीषण बरोबर लग्न केलं होतं का? हिंदू पुराणांमध्ये उल्लेख केलेल्या एका कथेमध्ये मथुरा नावाची एक अप्सरा होती, जी भगवान शिव यांच्यावर जास्त प्रभावित होती. त्यामुळे एकदा भगवान शिव यांना भेटायला ती कैलास पर्वतावर गेली. तेव्हा तिने भगवान शिव यांना तपस्येमध्ये लीन असलेले पाहिले आणि त्यांच्यावर मोहित झाली. त्याचवेळी माता पार्वती तिथे आली आणि त्यांना मथुराचा राग आला. रागामध्ये आता पार्वतीने मथुराला बारा वर्ष मेंढकी बनण्याचा शाप दिला. माता पार्वतीचा क्रोध पाहून मथुरा घाबरली आणि हात जोडून माता पार्वतीची क्षमा याचना करू लागली. तेव्हा माता पार्वती म्हणाली की योग्य वेळ आल्यानंतर तू शापमुक्त होशील. ज्याप्रमाणे माता पार्वतीने शाप दिला होता, मथुरा मेंढकी बनली आणि पृथ्वीवर असताना विचार करू लागली. ती पृथ्वीवर जगतच होती तेव्हा एक दिवस एक साप मेंढकी बनलेल्या मथुराला खाण्यासाठी तिच्या मागे गेला. मथुरा तिचा जीव वाचवण्यासाठी पळू लागली आणि पळता पळता सप्तऋषींच्या आश्रमामध्ये पोहोचली, जिथे त्यांना खीर बनवण्यासाठी खिरीचं मोठं भांडं लाकडाच्या चुलीवर ठेवलं होतं. जेव्हा साप तिच्या मागे आला तेव्हा मेंढकी उडी मारून खिरीच्या भांड्यावर बसली. साप तिच्या मागे आल्यावर ती भांड्यावरच इकडून तिकडे उड्या मारू लागली. साप सुद्धा त्या भांड्यावर चढून तिच्या मागे जाऊ लागला, पण दुर्भाग्याने तो खिरीच्या भांड्यात पडला. खीर गरम असल्यामुळे तो खिरीमध्ये पडल्याबरोबर मेला. पण मेंढकी बनलेल्या मथुरेला ही काळजी वाटली की ऋषीगण इथे आल्यानंतर ही खीर खातील आणि विषामुळे त्यांचा मृत्यू होईल. आणि मथुराला असे वाटत नव्हते की तिच्यामुळे सप्तऋषींचा जीव जावा. त्यामुळे ते तिथेच बसून ऋषींची वाट पाहू लागली. जेव्हा ऋषीगण तेथे आले तेव्हा त्यांच्यासमोर खिरीच्या ती भांड्यात पडली.
ऋषींनी मेंढकीला भांड्यामध्ये पडताना पाहिले तेव्हा ऋषींनी असा विचार केला, खीर खाण्यायोग्य नाही आणि त्यांनी खिरीला तिथेच फेकून दिले. जेव्हा त्यांनी पाहिले की खिरीमध्ये एक साप सुद्धा आहे. सप्तऋषींना समजले की मेंढकीने त्यांचा जीव वाचवण्यासाठी खिरीमध्ये पडून तिचं बलिदान दिलं. तिच्या या स्वभावामुळे सप्तऋषींनी तिला जिवंत केलं आणि तिला एका कन्येचे रूप दिले. पण लोकांच्या भीतीमुळे त्यांनी त्या कन्येला त्यांच्याबरोबर राहू दिलं नाही. त्यांनी महर्षी कश्यप यांचे पुत्र मायासूरला बोलवून त्या कन्येला मायासूरकडे सोपवलं. त्या कन्येला घेऊन मायासूर घरी आला. मायासूर आणि त्याच्या पत्नी हेमाने तिला दत्तक घेतले आणि त्यांच्या मुलीप्रमाणे तिचे पालनपोषण केले. मायासूर यांनी त्या मुलीचे नाव मंदोदरी ठेवले. एक दिवस रावण मायासूरला भेटण्यासाठी आला होता. तेव्हा त्याने मंदोदरीला पाहिले आणि त्याने मंदोदरीसमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला, ज्याला मंदोदरीने स्वीकार केले. त्यानंतर दोघांचा विवाह संपन्न झाला. मंदोदरीला दोन मुलं झाली, ज्यांचं नाव मेघनाद आणि अक्षय कुमार होतं. त्यातील अक्षय कुमारचा मृत्यू हनुमानच्या हातून आणि मेघनादचा मृत्यू लक्ष्मणच्या हातून झाला. मंदोदरीशिवाय रावणाने आणखीही दोन लग्न केली. त्यामध्ये त्याच्या दुसऱ्या पत्नीचे नाव धन्यमालिनी आणि तिसऱ्या पत्नीचे नाव अज्ञात आहे. विवाहानंतर मंदोदरी रावणाबरोबर लंकेला आली आणि तेथील प्रमुख महाराणी बनली. राक्षसांबरोबर राहून सुद्धा मंदोदरी एक चांगल्या हृदयाची होती आणि पतिव्रता सुद्धा होती. मंदोदरीने रावणाने केलेल्या प्रत्येक वाईट कामाच्या वेळी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण रावण तिचं काहीही ऐकत नसे. रावणाने तिचं ऐकलं नाही तरीही ती त्याच्याबरोबरच उभी राहत असे. एक दिवस रावणाच्या वाईट कामांमुळे वैतागून मंदोदरीने आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, पण तिने कधीही रावणाची साथ सोडली नाही. रावणाने त्याच्या आयुष्यामध्ये खूप वाईट कामं केली होती, पण मंदोदरीने नेहमी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा रावणाने माता लक्ष्मी स्वरूप माता सीतेचे हरण केले तेव्हा मंदोदरी खूप घाबरली होती. रामायणामध्ये कितीतरी वेळा अशी वेळ आली आहे की मंदोदरीने शेवटच्या क्षणापर्यंत रावणाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की त्याने सीतेला श्रीरामांना परत करावे आणि भगवान श्रीराम यांना शरण जावे. मंदोदरीने फक्त रावणालाच नाही तर तिचा मुलगा मेघनादला सुद्धा समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती सफल झाली नाही. एकदा तर तिने रावणाला असेही म्हटले होते की जेव्हा रावण लक्ष्मणने आखलेली सीमारेषा पार करू शकला नाही, मग तो स्वतः नारायणांचे रूप भगवान श्रीराम यांच्याबरोबर कसा जिंकू शकतो?
हे ऐकून रावण मंदोदरीवर क्रोधित झाला होता. एकदा मंदोदरीने माता सीतेचे रक्षण सुद्धा केले होते. रावणाने माता सीतेचे हरण केल्यानंतर त्यांना अशोक वाटिकेमध्ये ठेवले होते आणि सारखा सारखा माता सीतेवर विवाह करण्यासाठी दबाव आणला होता. एक दिवस रावण इतका चिडला की त्याने सीतेचा वध करण्याचा प्रयत्न केला. ते पाहून मंदोदरीने रावणाचा हात पकडला होता आणि असं न करण्याची विनंती केली होती. मंदोदरीने विनंती केल्यानंतर रावण तिथून निघून गेला. त्यानंतर रावणाचे भगवान श्रीरामांबरोबर भयंकर युद्ध झाले. या युद्धामध्ये मंदोदरी आणि विभीषण सोडून संपूर्ण कुळाचा नाश झाला होता. रावणाच्या मृत्यूनंतर रावणाच्या कुळातील विभीषण आणि काही महिलाच जिवंत होत्या. युद्धानंतर मंदोदरी सुद्धा युद्धभूमीवर गेली. तिथे तिने तिचा पती, मुलं आणि अन्य लोकांना मृत्यू पावलेले पाहून खूप दुःखी झाली होती. मग तिने प्रभू श्रीराम यांच्याकडे पाहिले. भगवान श्रीराम यांनी भविष्याचा विचार करून विभीषणला लंकेचे राज्य सोपवले. अद्भुत रामायणानुसार विभीषणच्या राज्याभिषेकानंतर भगवान श्रीराम यांनी खूप विनम्रतेने मंदोदरीने विभीषण बरोबर विवाह करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. त्याबरोबरच त्यांनी मंदोदरीला या गोष्टीची सुद्धा आठवण करून दिली की ती लंकेची महाराणी आणि अत्यंत बलशाली रावणाची विधवा पत्नी आहे. असं म्हणतात की त्यावेळी तर मंदोदरीने या प्रस्तावावर कोणतेही उत्तर दिले नाही. पण जेव्हा भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्येला परत गेले, त्यानंतर मंदोदरीने स्वतःला महालामध्ये कैद करून घेतले आणि बाहेरील जगाशी आपला संपर्क तोडला. काही काळानंतर ती परत तिच्या महालातून बाहेर आली आणि विभीषण बरोबर विवाह करण्यासाठी तयार झाली. पण काही विद्वानांचं असं म्हणणं आहे की या गोष्टीत काही सत्य नाही, या फक्त दंतकथा आहेत. मंदोदरीच्या बाबतीत या गोष्टींवर विश्वास करणे थोडे अवघड आहे, कारण मंदोदरी एक सती स्त्री होती जी आपल्या पतीप्रती समर्पणाची भावना ठेवत होती. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.